नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे मे पेड इन जुन वेतन त्याचबरोबर निवृत्तीवेतन संदर्भात आत्ताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वेतन, निवृत्तीवेतन व आस्थापना अनुदाने वितरण करण्यासंदर्भात प्राथमिक शिक्षण संचालनालय मार्फत दिनांक 20 मे 2024 रोजी परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार सन 2024-25 या आर्थिक वर्षातील माहे मे 2024 या महिन्याचा वेतन व भत्ते, निवृत्तीवेतन या बाबीचा खर्च भागवण्यासाठी शासनाने संचालनालय स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून सदर परिपत्रकामध्ये नमूद लेखाशीर्षाखाली दर्शवलेल्या तरतुदी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषदा सर्व यांना खर्च करण्यास अनुमती देण्यात येत आहे. जिल्हा परिषद निहाय निधीची तरतूद व वितरण करण्यात आलेले तरतूद या संदर्भातील हा सविस्तर परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे. सदर लिंकवर क्लिक करून हा सविस्तर परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.